धम्मास वंदिते मी, बुद्धास वंदिते मी, धम्मास वंदिते मी. संपूर्ण पीडितांचे कल्याण चिंतिते मी, बुद्धास वंदिते मी, धम्मास वंदिते मी. देवालयात साऱ्या मी दर्शनास गेले, देवालयात साऱ्या मी दर्शनास गेले. परमार्थ साधणाऱ्या यात्रेत दंग झाले. जातीयता बघूनी भावावलो सदा मी, बुद्धास वंदिते मी, धम्मास वंदिते मी. ज्या देव देवतांच्या सेवेत जन्म गेला, ज्या देव देवतांच्या सेवेत जन्म गेला, दगडातला महात्मा नाही प्रसन्न झाला. देवत्व कल्पनेला थोडाच मानते मी, बुद्धास वंदिते मी, धम्मास वंदिते मी. पंथात त्या गुणिया मी मानसात आले, पंथात त्या गुणिया मी मानसात आले. ना कर्म आंधळ्यांच्या गावात ठार झाले, पाखंडी त्या जगाचा इतिहास जाणते मी, बुद्धास वंदिते मी, धम्मास वंदिते मी. बुद्धास वंदिते मी, धम्मास वंदिते मी. संपूर्ण पीडितांचे कल्याण चिंतिते मी, बुद्धास वंदिते Dhamma वंदितेमि, बुद्धास वंदितेमि, धम्मास वंदितेमि. धन्यवाद.
स्वागत होईल. तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा नांदगाव खंडेश्वर यांचे स्वागत सतीश उगले, ग्रामपंचायत जनुना सदस्य हे करतील, यांना मी विनंती करते. प्रकाशजी बोरकर सर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संघटक यांचे स्वागत रमेशराव, माजी सरपंच रमेशराव मनोरे हे करतील अशी मी त्यांना विनंती करते. आयुष्यमान राहुलजी शेंडे सर, भारतीय बौद्ध महासभा सरचिटणीस यांचे स्वागत अर्चनाताई उके सर, भारतीय बौद्ध महासभा शाखा, महिला शाखा धानोरा जोग सरचिटणीस या करतील अशी मी त्यांना विनंती करते. या करतील अशी मी त्यांना विनंती करते. पुष्पाताई बोरकर मॅडम, वंचित बहुजन आघाडी यांचं स्वागत अंतकलाबाई डोंगरे या करतील अशी मी त्यांना विनंती करते. अध्यक्ष अमरावती जिल्हा यांचे स्वागत साहेबराव नकाशे हे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
मनोरमा तिडके ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. साहेब यांचं स्वागत इंदुबाई भाने करतील अशी मी त्यांना विनंती करते. खंडेश्वर तालुका संघटक यांचे स्वागत संध्याबाई सवाई ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. परमानंद वासनिक यांचं स्वागत साक्षी रंगारी ही करेल अशी मी तिला विनंती. मालूबाई वानखडे ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. शाखा जनुना यांचं स्वागत शांताबाई उके ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. लताताई मोहोळ, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा महिला शाखा, तालुका नांदगाव खंडेश्वर यांचे स्वागत सरस्वतीबाई वाघमारे ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. शेंडे हे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
जय भीम. जय भीम.
यानंतर आपल्या गावातील कार्यक्रमाला शोभा वाढवली जनुन्याचे सर्व बौद्ध महासभा पदाधिकारी, सदस्य या सर्वांना मी विनंती करते की त्यांनी सर्वांनी इथे यावे आणि सर्वांचं आम्ही स्वागत करणार आहे.
होय, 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 होय. हो, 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 हो.
यानंतर पाहुण्यांचे स्वागत झाले. उपस्थित शाखा जनुना भारतीय बौद्ध महासभा यांचे सुद्धा स्वागत झाले. सुद्धा जे पदाधिकारी आलेले आहेत त्यांनी सुद्धा इथे यावे.
काकू, तुम्ही परत येणार. ठीक आहे.
तर आता आपण जे कार्यक्रमाला उपस्थित आहे तर आपण आपले स्वतः स्वागत करायचे आहे. चांगल्या जोरात टाळ्या वाजवून स्वागत. धन्यवाद. यानंतर समोरच्या कार्यक्रमाची रूपरेषा प्रतीक्षा सांभाळतील अशी मी त्यांना विनंती करते.
यानंतर प्रास्ताविका कुमारी संपती गांगुडे ही करेल अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वप्रथम विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना माझा प्रणाम प्रणाम. सर्व जगाचे उद्धार करते भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी वंदन. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या प्रणेता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना माझे त्रिवार वंदन. आज आपल्या गावात कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व उपासक व उपासिका यांना माझा मानाचा जय भीम. आज आपण येथे भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आंबेडकरवादी चळवळी दशा व दिशा या विषयावर संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. आज दिनांक 29 नोव्हेंबर असून आपल्या गावात म्हणजे आपल्या धानोरा या ठिकाणी भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण येथे जमलेलो आहे. यशवंत आंबेडकर यांनी भैयासाहेब आंबेडकर भैयासाहेबांच्या चळवळीत भाग घेण्यास सुरुवात केली. त्यांनी भारतभूषण प्रिंटिंग प्रेस हा छापखाना सुरू केला. पुढे ह्या प्रेसचे बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस असे नाव झाले. त्यानंतर त्यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हा इंग्रजी ग्रंथ भैयासाहेबांनी छापला होता. बाबासाहेबांचे फ्रेडेस वर्सेस फ्रीडम आणि थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट हे ग्रंथही भैयासाहेबांनी छापले. भैयासाहेबांची इंग्रजी उत्तम होती, तसेच त्यांचे लिखाण तर्कशुद्ध आणि विचारगर्भ असे. त्यांच्या लिखाणातील आणि भाषणातील विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे म्हणी, वाक्प्रचार यांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात असे. भैयासाहेब माझ्यासारख्या आंधळ्यांची काठी आहेत असे गर्विण्यात आलेले आहे. चळवळीत इतरांना सहकार्य केले. त्यांचे मूल्य प्रकाश आंबेडकर, भीमराव आंबेडकर, यशवंत आंबेडकर व आनंद आंबेडकर यांनी समाजात स्वतःचे स्थान निर्माण केले. अशा प्रकारे भैयासाहेब आंबेडकर यांनी आपल्यासाठी अतोनात कष्ट केले. यानंतर आजच्या कार्यक्रमात वंदनगीत होईल. यानंतर आजच्या कार्यक्रमात शेवटचा टप्पा म्हणजे आपण आभार प्रदर्शन करण्यासाठी करण्यात होईल.
आभार प्रदर्शन.
येथेच प्रास्ताविक थांबवते. जय हिंद.
कडे वळूया. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जो संवाद मेळावा आपण आयोजित केला आहे, त्या मेळाव्याला लाभलेल्या आंबेडकरी चळवळीची दशा व दिशा या विषयावर आयोजक पुष्पाताई बोरकर मॅडम, वंचित बहुजन आघाडी. राहुलजी शेंडे सर हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वांना जय भीम, जय भीम, जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई तथा भीमाई या आदर्शांना त्रिवार वंदन. आज सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या 48वा स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी संवाद मेळावा आयोजित केला आहे. तर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर आंबेडकरी चळवळीचे जी धुरा सांभाळली ते म्हणजे भैयासाहेब आंबेडकर यांना स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम.
पण 6 डिसेंबर 1956 रोजी जेव्हा बाबासाहेबांचं निधन झालं, महापरिनिर्वाण झालं आणि या महापरिनिर्वाणानंतर मग खरे आंबेडकरी चळवळीची ही धुरा सांभाळली ती कोणी? सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी. त्यांनी आता त्यांचं जर बालपण पाहिलं आपण तर बालपणापासूनच त्यांना संधिवाताची व्याधी होती, पुढे मधुमेह झाला, बीपी झाले, असे आजार त्यांना होते. पण या आजारावरही त्यांनी मात करून आपल्या सार्वजनिक जीवनाची जी सुरुवात त्यांनी केली ते 1944 मध्ये. ते कसं आहे की वृत्तपत्र चळवळ त्यांनी सुरुवातीला कशी काय, ते जे आंबेडकरी चळवळ होते या एकाचं व्यवस्थापन सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी केलं. त्यानंतर काही दिवसांनी त्याच वृत्तपत्राचं त्या साप्ताहिकाचं संपादकत्व सुद्धा भैयासाहेब आंबेडकर यांनी केलं. भैयासाहेब आंबेडकर याचं जे कार्य आहे हे कार्य समाजापासून समजा उपेक्षितच राहिलं. त्यांनी खूप असं मोलाचं कार्य केलं, परंतु ते कार्य आपल्यापर्यंत पोहोचवलं नाही. त्यांच्याविषयीचे अनेक गैरसमज या त्या काळातल्या तथाकथित काही नेत्यांनी, संधी साधू नेत्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवले आणि या भैयासाहेबाचं कार्य हे आपणापासून दूर ठेवलं. तर भैयासाहेब जे कार्य जर सांगायचं झालं तर ज्या ठिकाणी बाबासाहेबाचे हे स्मारक आहे, चैत्यभूमी आहे, त्या चैत्यभूमीची जागा मिळवण्यासाठी सुद्धा त्यांना खूप असा संघर्ष करावा लागला. आज ज्या ठिकाणी बाबासाहेबाचं जे स्मारक आहे, चैत्यभूमी आहे, त्या चैत्यभूमीसाठी भैयासाहेबांनी काय केलं तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 75वा वाढदिवस होता 1966 मध्ये, तो 75वा वाढदिवस म्हणजेच अमृत महोत्सवी वर्ष साजरं करायचं ठरलं होतं. आणि त्यासाठी मग त्यांनी काय केलं की बाबासाहेबांचं जे जन्मगाव आहे, कोणतं आहे? मध्य प्रदेशातील महू, महू पासून तर आपल्या चैत्यभूमी मुंबईपर्यंत त्यांनी भीमज्योत काढायचं ठरवलं आणि त्यांनी ही भीमज्योत त्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आपल्या महू पासून सुरुवात केली. तर त्या महू पासून जे ज्योत सुरू केले त्याचं जे दीप प्रज्वलन आहे ते दीप प्रज्वलन त्या काळीचे जे मंत्री होते बाबू जगजीवनराम यांनी त्या ज्योतीचं दीप प्रज्वलन केलं आणि त्यांनी त्या ठिकाणी उद्गार काढले बाबू जगजीवनराम यांनी की ही जी ज्योत आहे भीम ज्योत, ह्या भीम ज्योतीमुळे संपूर्ण देशामध्ये समता प्रस्थापित होईल अशा प्रकारचे त्यांनी त्या ठिकाणी एक आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि भैयासाहेबांनी तिथून आपली भीमज्योती सुरू केली मुंबईपर्यंत. आणि त्या काळात लोकांकडून त्यांनी धम्मदान घेतलं आणि त्या धम्मदानामधून काय केलं की आज जे स्मारक त्या ठिकाणी उभं आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा अग्निसंस्कार झाला होता, दाह संस्कार झाला होता, त्या ठिकाणचं जे स्मारक आहे हे लोकांच्या धम्मदानातून आणि भैया साहेबांच्या कठोर अशा परिश्रमातून त्यांनी जे परिश्रम घेतले, जी चळवळ राबवली, त्यामधून ते बाबासाहेबांचं जे स्मारक त्या ठिकाणी उभं राहिलं. नंतर 66 मध्ये भैयासाहेब त्या विधान परिषदेवर महाराष्ट्र संयुक्त परिषदेच्या वतीनं ते विधान परिषदेवर त्या ठिकाणी निवडून गेले. आणि या विधान परिषदेवर निवडून गेल्यानंतर त्या ठिकाणी जे आपले बौद्धांचे प्रश्न असतील त्या बौद्धांचे प्रश्न त्यांनी प्रखरपणे त्या ठिकाणी मांडले, संसदेमध्ये आवाज उठवला. त्या काळात शासनाने एक आपलं धोरण जाहीर केलं होतं, ते कोणतं? राहील त्याचं घर, कसेल त्याची जमीन. त्यावेळेस दादासाहेब गायकवाड यांनी प्रश्न उपस्थित केला शासनाला की कोणता, ज्यांच्याकडे काहीच नाही त्याचं काय? हाच धागा पकडून भैयासाहेबांनी काय केलं की भूमिहीनाची चळवळ या महाराष्ट्र राज्यामध्ये राबवली. ते त्यासाठी की जी गायरान पडीत जमीन आहे, पिकाऊ जमीन आहे, हजारो एकर शेकडो एकर जमीन जी होती ती पडीक होती. ती पडीक जमीन जे भूमिहीन लोक आहेत या भूमिहीन लोकांना देण्यात यावी अशी यासाठी त्यांनी सत्याग्रह केला. आणि त्या सत्याग्रहामध्ये किती लोक सहभागी झाले तर जवळपास 3.5 लाख लोक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या सत्याग्रहामध्ये सामील झाले, सहभागी झाले, प्रतिसाद त्यांनी दिला. आणि ही चळवळ भैयासाहेब आंबेडकर, दादासाहेब गायकवाड, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी काय एक यशस्वी केले आणि बौद्धांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या त्यांनी पूर्ण करून गेल्या. त्यानंतर बरेच असे भैयासाहेबांचं कार्य जर सांगायचं झालं तर जेव्हा बौद्धांच्या सवलतीचा प्रश्न आला त्यावेळेस मोरारजी देसाई हे पंतप्रधान होते आणि चरण सिंग हे आपले गृहमंत्री होते. आणि बौद्धांच्या सवलतीच्या प्रश्नाबद्दल संपूर्ण देशामध्ये रान पेटलेलं होतं. त्याही वेळेस भैया साहेबांनी त्या ठिकाणी काय केलं की आपल्या बौद्धांना सवलती मिळाल्या पाहिजे, बौद्ध म्हणून सवलती मिळाल्या पाहिजेत. म्हणून मोरारजी देसाई, चरण सिंग यांच्याशी संवाद साधला. त्याही ठिकाणी त्यांनी आपला बाणेदारपणा, स्वाभिमानपणा, स्वाभिमानी वृत्ती त्या ठिकाणी दाखवले आणि कणखरपणे त्या मोरारजी देसाईला सुद्धा त्यांनी ठणकावून सांगितलं की बौद्धांना सुद्धा या सवलती या मिळाल्याच पाहिजेत. अशा प्रकारे त्यांनी आपलं वक्तव्य त्या ठिकाणी केलं आणि आपला हा लढा सतत असा सुरू ठेवला. असे सूर्यपुत्र भैयासाहेब हा भारतीय बौद्ध महासभेचे जे अध्यक्ष होते, द्वितीय अध्यक्ष. तर मग आपल्याला जर हे करायचं आहे, भारतीय बौद्ध महासभेचं कार्य करायचं आहे, हे प्रसार आणि प्रसार करायचा आहे, तर मग काय करायचं? तर त्यासाठी त्यांनी ठरवलं की प्रत्येक जो आहे आयोजित केले. त्यानंतर इतरही शिबिर आहे, त्या शिबिराच्या माध्यमातून काय होतं की कार्यकर्ता हा प्रशिक्षित होतो आणि कार्यकर्ता प्रशिक्षित झाला की तो इतरांना आपलं प्रशिक्षित करू शकतो, तो त्यांना ते ज्ञान देऊ शकतो आणि त्यांच्या मनामध्ये काही संभ्रम असतील, काही शंका कुशंका असतील, त्याचा तो निरसन.